जय महाराष्ट्र.
Ayodhya Ayodhya.
जय महाराष्ट्र. कोण बोलतंय?
मी दादा डोंगरे बोलतोय.
कोण?
दादा डोंगरे बोलतोय मी, संभाजीनगर.
बोला ना.
तू काय तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता. तर आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये. आपण शिवसेनेबरोबर काम केलं आहे काय, पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते बघ.
बर.
म्हणजे मी तुला आज का बोलतोय तर कारण तू समजून घे. काय माहिती.
समजून घे म्हणजे तुम्ही समजून सांगा. तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे?
हा हा ते सम
तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला. मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं नाही.
तुझी नाही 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 पोस्ट कर मी आम्ही सांगणार म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावर.
मी तुम तुम्ही काय म्हंटला तुम्ही काय म्हंटलात की तू एक पोस्ट करण्याचं असं तसं तुम्ही हे म्हंटलात.
हम्म
मी काय पोस्ट केली मला सांगा.
बरोबर आहे ना. तुम्ही भगव नारायणगड आमचं काय माहिती का, वडील वडिलाचं स्थान आहे.
अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा.
हम्म.
माझ्या कुठल्याही आजच्या पोस्टमध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्टमध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का? अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा.
अरे पण त्याच्या
कळलं ना?
मग उद्धव ठाकरेच्या माहिती काय गांड आहे का? उद्धव ठाकरेला शिवाय दिल्या आता.
तुझ्या माहिती, तू जे म्हंटलास ना ते सगळं तुझ्या माहिती, ते सगळं तुझ्या माहिती.
हा नाही ना मग उद्धव ठाकरेला शिवाय दिल्या, उद्धव ठाकरे तुझ्या गाडीवर बसला ना बाळासाहेब ठाकरेच्या.
हा, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे? हा, एका माणसाचा खून होतो दिवसा ढोळ्या मारून आणि तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता, लाज वाटते का?
हा अरे खून होतोय मग पुन्हा जे ज्यांनी खून केला त्यांना फाशी शिक्षा दे ना.
हा, आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगरहून बोलतोय म्हणून, तू अशा घाणेरड्या शिव्या देतो, तुला लाज वाटते का?
हे काय रे तुझं? हा तुला लाज वाटते का रे? तू वंजारी समाजाच्या बायाबद्दल बोलतोय, त्यांच्याबद्दल बोलतोय.
होय रे?
हा आम्ही नाराज आहेत का रे?
हा, हलकट नालायका, तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये.
तू ये बरं, तू तू ये बरं इकडं, तुला सांग ना मुंबईत भेट बरं तू.
तू ये की, तुझ्या दम आहे तर तू ये, तू ये.
हा तू शहाणपणा करून शिकायला लागलो तुला भूक खाल्ल्यावर बोलतोय आपलं काहीतरी मूर्ख बाई.
हा, तुझ्यासारख्या बावळटाच्या नादी लागते का मी? तू ये ना मूर्ख पागल.
हा अरे नामदेव शास्त्रीचे घराचे महंत आहेत ना.
हा, अरे कशाचा नामदेव शास्त्री? हा, जर तो नामदेव शास्त्री त्याला वाटलं नाही का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून, हा वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून?
हा
हा, काय बोलतोय, काय बोलतोय की नारायणगड त्याच्या काही नारायणगडावरती फक्त एक एका एका आमचं सुद्धा ते श्रद्धास्थान आहे.
वा वाल्मिक कराडच्या बाबतीत बोललेत का ते? वाल्मिक कराडच्या बाबतीत बोललेत का?
माझ्या पोस्टमध्ये मी कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का? सांग ना भडव्या. तू मला फोन करतोस ना भाडखाऊ.
अरे तू तुझी तुझी अवकात काय माहितीये का?
हा, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं.
दहा रुपये चिंबी चोर असणारी तू बाई.
मला माझ्या बापाने शिकवलं ज्याला तसं तसं तसं.
ए शहाणपणा करू नकोस, बापानी बिपानी त्याच्यात मायची गाण त्या उद्धव ठाकरेच्या मग.
तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या चुत्या. हा, तुझ्या माहिती, अरे तुझ्या माहिती, तुझ्या माईची गांड, तुझ्या माई, तुझ्या तुझ्या माई जे आम्हाला म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माईचं.
हा उद्धव ठाकरे काय बाप आहे काय? इथं भोगते समोर टाक रेकॉर्डिंग बघतो कोण काय करतंय ते. बघ बघतो कोण काय करतंय, टाक रेकॉर्डिंग.
तू आम्हाला जे म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माईचं.
मग मायला त्या मातोश्रीवर जाऊन मातोश्री फोडून टाकू मग.
हो काय आम्ही.
आम्हाला काय कमी समजलं?